नमस्कार, मी भटकंती बाय कोकणी. आज आपण आलेलो आहोत अ, पालखीला गावाला. तर आपण आता टेम्पोमध्ये आहोत, आता घरी जात आहे. तर अ, घरी जाता जाता आता एक मतलब व्हिडिओ काढून तरी जाऊया. तर सर्व आपली मंडळी, मुंबईकरी सर्व मन मंडळी पालखीला आलेत, बघू शकता तुम्ही. हे सर्व पालखीला आलेले मंडळी आहेत.
आम्ही चाललोय मधून.
हा.
वाजले पहाटेचे सात. आम्ही आता गाडीतून आमच्या ट्रॅव्हल्समधून उतरून आम्ही आता त्यांच्यासाठी आम्ही टेम्पो मागवलेला आहे, छोटा हत्ती. तर छोट्या हत्तीमध्ये बसलो आम्ही. बघू शकता तुम्ही, आता सकाळचा टायमिंग झाला, आता सात वाजले. कसं थंडीचं वातावरणाप्रमाणे आता धुकं वगैरे कसं बघा, कसं शेतीचा ग्रा पेरणी असते त्या टायमाला धुकं वगैरे असते. आमच्याकडं माती लावणं बोलतात त्याला.
चला चला चला, गाडी खाली करा लवकर. पोचलो का तुमच्या गावास? हे बघा, यांच्या अजून झोपा झालेल्या नाही. हे बघा, अजून झोपा जांभल्या जात आहेत. सर्व बोच सर्वांचे बोचके घेऊन आलेत बघा. आणि हे आलेत गावकरी, गावाला राहणारी माणसं बोचकं घ्यायला आहे बघा. हे मुंबईवरून आलेले. अरे थांब, अरे थांब थांब थांब, घरी जायचं आहे, थांब थांब, घरी जायचं आहे.
तिकडं तुझ्या इथं उतरू नाही काय माहिती. त्याला कोणी मारलं रे?
चल ये, चल चल घरी, घरी चल. ताई काय काय, चल ना घरी, चल घरी, चल घरी, चल घरी, चल घरी, चल चल घरी, चल चल घरी. आमचा यूट्यूब. काय आला, काय आला, काय आला, काय आलं? अरे अरे काय आलं, काय?